नुकतेच भारत विकास प्रबोधिनी या सामाजिक संस्थेचा भारतरत्न mother Teresa gold medal award 2020 शैक्षणिक, सामाजिक तसेच साहित्यिक कार्याबाबत सिन्नर येथील कवयित्री आणि लेखिका प्राध्यापक मंगल सांगळे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अभिनेत्री विद्या करंजीकर, डॉक्टर राज नगरकर, प्रिया सुरते उपस्थित होत्या. भारत विकास प्रबोधिनी या सेवाभावी सामाजिक संस्थेचा भारतरत्न मदर टेरेसा गोल्ड मेडल 2020 हा पुरस्कार सिन्नर येथील सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रात काम केलेल्या कवयित्री, लेखिका प्राध्यापिका मंगल सांगळे यांना प्रदान झाला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा नाशिक येथील HCG मानवता कॅन्सर सेंटर येथे पार पडला. हा अवॉर्ड घेण्यासाठी प्राध्यापक मंगल सांगळे या आपल्या कुटुंबासमवेत हजर होत्या. मिळालेल्या या सन्मानाबाबत त्यांनी SN न्यूजच्या माध्यमातून आनंद व्यक्त करत आपले अनुभव कथन केले.
नमस्कार, मी प्राध्यापक मंगल सांगळे. नुकताच 18 डिसेंबर 2020 रोजी भारत विकास प्रबोधिनीचा भारतरत्न mother Teresa gold medal award 2020 मला प्राप्त झाला. हा जो पुरस्कार आहे तो माझ्या शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक कामाचं एक कौतुक म्हणून त्यांनी मला दिलेला आहे. आणि हा जो पुरस्कार त्यांनी मला दिला, तर हा पुरस्कार मला कुठेतरी सामाजिक क्षेत्रामध्ये अजून काहीतरी नवीन मी करायला पाहिजे किंवा अजून काहीतरी ऊर्जादायी काम माझ्या हातून व्हावं या हेतूने कदाचित त्यांनी मला हा पुरस्कार दिला असावा. आणि आजवर माझ्या हातून नकळत जे काही काम केलं गेलं, खरं तर मी कुठलाही उद्देश ठेवून किंवा मला कुठला पुरस्कार मिळावा या उद्देशाने मी आजवरचं माझं कुठलंही काम केलेलं नव्हतं, तरीही त्यांनी माझ्या या कामाची थोडीशी दखल घेतली आणि त्यांनी मला हा पुरस्कार दिला. त्याचबरोबर समाजामध्ये जगत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण जर काम करत राहिलो तर आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळतो आणि आपण समाजातही तो आनंद देऊ शकतो. तसेच मला आजवर जी काही संकट आली, शैक्षणिक असेल किंवा सामाजिक कार्य करत असताना जी काही संकट आली, जो काही संघर्ष करावा लागला, त्या संघर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सपोर्ट केलं, ज्यांनी मला आधार दिला, त्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. तसेच भारत विकास प्रबोधिनीने मला हा जो पुरस्कार दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. तसेच या ठिकाणी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल SN न्यूजचे सर्वेसर्वा विजयजी शितोळे सर यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
सदरील पुरस्काराबाबत भारत विकास प्रबोधिनी या सेवाभावी संस्थेचे निमंत्रित संचालक डॉक्टर श्यामसुंदर झळके यांनी देखील आपल्या तालुक्यातील लेकीला हा सन्मान प्रदान झाल्याबाबत आनंद व्यक्त करत प्राध्यापक मंगल सांगळे यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार.
भारत विकास प्रबोधिनी ही एक सामाजिक व एक मोठी प्रकाशन संस्था राष्ट्रीय स्तरावर काम करते आणि या संस्थेचा मी मानद संचालक आहे. जिल्हा समन्वयक विजयकुमार इंगळे पत्रकार यांनी माझी या पदासाठी निवड केली. याच संस्थेतर्फे सिन्नरमधील कवयित्री, साहित्यिका, लेखिका प्राध्यापक मंगल सांगळे यांना भारतरत्न mother Teresa gold medal award नुकताच प्रदान करण्यात आला. त्यांनी या क्षेत्रात मोलाची कामगिरी केली. त्या PhD करत आहेत. वेगवेगळ्या वृत्तपत्रे, आकाशवाणी यावर कविता वाचन तसेच समाजप्रबोधनपर अनेक लेख वृत्तपत्रातून त्यांचे येत असतात. अशा या सेवाभावी आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अमूल्य योगदान देणाऱ्या प्राध्यापिका मंगल सांगळे यांना हा भारतरत्न अवॉर्ड नुकताच प्रदान करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री विद्या करंजीकर, ज्यांनी तुला पाहते रे या प्रसिद्ध मालिकेमध्ये काम केलेले आहे, तसेच मॉडेल प्रिया सुरते, तसेच नाशिक येथील कर्करोग शल्यविशारद डॉक्टर राजनगरकर यावेळी प्रमुख पाहुणे होते. प्राध्यापक मंगल यांच्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच सिन्नरकरांच्या दृष्टीने ही अभिमानास्पद बाब आहे आणि SCN न्यूजचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.